आपल्या शेतामधला बांध जर फुटला तर त्या शेतातलं पाणी रोखणं अवघड होऊन जातं. तशीच काहीशी अवस्था झालेली आहे अजित पवारांची. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष का ज्या पक्षाची स्थापना केली होती माननीय शरद पवारांनी, आणि त्यांनी मित्रांनो त्यांच्या स्वतःच्या मुलीला महत्त्वाची पदं न देता त्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस ते सत्तेमध्ये असतील त्या त्यावेळेस सगळी महत्त्वाची पदं ही ही त्यांनी त्यांच्या पुतण्याला म्हणजेच अजित पवारांना दिली होती. आणि मित्रांनो ठीक आहे, त्यांनी पण ती जबाबदारी होती ती त्यांनी चांगल्या प्रकारे सांभाळली. आणि पण शेवटी त्यांनी सत्तेच्या लोभापायी म्हणा का आणखीन काय असेल त्यांचं, का त्यांचा सत्तर हजार करोड रुपयाचा घोटाळा असेल आणि तो घोटाळ्यातून त्यांना जेलमध्ये जाण्यापासून वाचण्यासाठी म्हणा का पण त्यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याचं ठरवलं. आणि मग त्यांनी त्यांच्या पक्षावरती पण दावा केला का ज्यांनी पक्ष स्थापन केला होता त्यांच्याकडनं पक्ष काढून घेतला आणि पक्षाचं चिन्ह काढून घेतलं आणि जवळजवळ त्यांचे चोपन्न पैकी चाळीस आमदार सुद्धा त्यांच्याबरोबर नेले. आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि आता हे जे गेलेले आमदार आहेत तर त्या गेलेल्या आमदाराला भारतीय जनता पार्टी म्हणजे काय चीज आहे ते त्यांना कळून आलेलं आहे. आणि मग आता त्यांच्याकडनं म्हणजे अजित पवारांकडनं एक एक आमदार एक एक आमदार आता जायला सुरुवात झालेली आहे. आपण बघितलं असेल मित्रांनो, गेल्या पाच सहा दिवसापूर्वी साधारणतः निलेश लंकेंनी म्हणजे काय सांगितलं होतं का बा जे शरद पवार जे मला सांगतील तीच पूर्व दिशा राहील. आणि आज त्यांनी मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या म्हणजे आता ते महाराष्ट्राच्या विधानसभेचे पारनेरच्या विधानसभेचे आमदार आहेत आणि त्यांनी पारनेरच्या मतदारसंघातला त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. आणि मग त्यांना आता शरद पवार गटाकडनं लोकसभेचं तिकीट भेटलेलं आहे. आणि तशीच चर्चा आज साधारणतः दिवसभर अशी होती का नरहरी झिरवळ यांचा सुद्धा फोन स्विच ऑफ आहे, कारण त्यांच्या मुलाला शरद पवार गटामध्ये प्रवेश करायचा आहे. तर मित्रांनो असं हे एकंदरीत आपल्याकडे म्हण आहे ना मित्रांनो, जैशी करणी वैसी भरणी, असंच आता काहीतरी अजित पवारांचं झालेलं आहे. आपल्याकडे म्हणतात ना मित्रांनो, काय आपल्याकडे असं पण म्हणतात ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. असंच आता काहीतरी झालेलं आहे का ज्या प्रकारे कर्म अजित पवारांनी केलेलं आहे, ज्यांनी पक्ष बनवला, ज्यांनी पक्ष वाढवला, पर ज्यांनी पक्षाची स्थापना केली आणि ज्यांनी स्वतःच्या मुलीला मुख्यमंत्री बनवता आला असतं आणि, आणि तरी सुद्धा ते न बनवता त्यांनी भावाच्या मुलाला सगळ्या जबाबदाऱ्या दिल्या आणि त्याच भावाच्या मुलांनी मग त्यांच्या चुलत्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, पक्ष पळवला, पक्षाचं चिन्ह पळवलं. पण आता जे त्यांच्याबरोबर आमदार गेले होते त्यातलेच एक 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 आमदार एक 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 आमदार आता परत हे परत शरद पवारांकडे जायला लागलेले आहेत. आणि तेव्हा मित्रांनो एकंदरीत आपल्याकडं आता जे आप म्हणजे असं आपण म्हणायला पाहिजे का आता जी काही भरती अजित पवार गटाकडं गेलेली होती त्या भरतीला आता ओहोटी लागायला सुरुवात झालेली आहे. आता जे आमदार गेले आहेत आता त्यांना कळून चुकलेलं आहे.
आत्ताच जर समजा लोकसभेला आपल्याला चार ते पाचच जागा देऊ राहिले, आता यांचे चाळीस आमदार गेलेत, आता निदान कमीत कमी यांना दहा ते बारा जागा द्यायला पाहिजे होत्या. जसे आता एकनाथ शिंदेबरोबर चाळीस जण गेलेत, आता त्यांना बारा ते तेरा जागा देणार असं म्हणतायत. मग यांना चाळीस का जर समजा अजित पवार गटाचे आमदार आहे तर कमीत कमी दहा तरी त्यांना खासदारकीच्या जागा द्यायला पाहिजे होत्या. पण भारतीय जनता पार्टी चार ते पाचच्या वरती त्यांना जागा द्यायला तयार नाहीये. मग आता लोकसभेला जर असं आहे आणि अजित पवार म्हणतात का मला नव्वद जागा ते विधानसभेला देणार आहेत, आता ते म्हणजे असं बऱ्याच वेळेस म्हटलेलं आहे का बाबा नव्वद नव्वद जागा आम्ही तिघं जण आम्ही समान जागा वाटून घेणार आहे. आता समान जागा वाटप जर म्हटलं तर नव्वद पंच्याण्णवच्या आसपास प्रत्येक पक्षाला जागा येतात. मग आता ह्या सगळे जे गेलेले आमदार आहेत त्या गेलेल्या आमदारांना असं वाटतंय का बाबा आपल्याला आता निदान ते नव्वदचं सोडा, जे चाळीस आमदार आहेत त्या चाळीस आमदारांना का व्हायना भारतीय जनता पार्टी आपल्याला सीट देतं का नाही हा त्यांच्या पुढे मोठा प्रश्न राहिला आहे उभा. आणि परत त्याच्यामध्ये आता त्यांची युती होणार आहे. आता बऱ्याच वेळेस मागच्या वेळेस समजा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे एकमेकांच्या विरुद्ध लढलेले आहेत. आता एकमेकांच्या विरुद्ध ते लढलेत, कार्यकर्ते एकमेकांच्या विरुद्ध आहेत आणि आता एकत्र झालेत, परत निवडणुकाच्या वेळेस कसं व्हायचं? आता जर ती जागा समजा विचार करा, समजा एखादा आमदार आता राष्ट्रवादीचा आहे पण ती जागा जर समजा शिवसेनेला गेली तर तो गप्प बसणार आहे का? त्याला बंडखोरी करावं लागणार, मग त्याला नाईलाज आहे तो परत शरद पवारांच्या गटामध्ये येणार. तर अशी सगळी घटनाचक्र आता अशी त्यांच्या डोक्यात आलेली आहेत जे आमदार गेलेले आहेत त्यांच्या. आणि म्हणून आता एकंदरीत ही जी भरती गेलेली होती अजित पवारांबरोबर जे आमदार गेलेले होते त्या आमदारांच्या डोक्यात आता कुठंतरी प्रकाश पडला आहे, बाबा आपण केलं ते चुकीचं केलेलं आहे, आपल्याला आता आपल्याला आता विधानसभेला परत तिकीट भेटतं का नाही भेटतं त्याची काही शाश्वती नाही आहे. आणि म्हणून का ज्या घराला आपण लात मारली होती आणि ज्या दाराला आपण लात मारली होती आता आपल्याला परत त्याच घरात जायला पाहिजे असं बऱ्याच आमदारांना वाटतंय. आणि म्हणून आता मित्रांनो अजित पवार गटाचं काही खरं वाटत नाहीये. आता जे काही त्यांचा बांध फुटलेला आहे त्या फुटलेल्या बांधातून एक एक आमदार एक एक आमदार आता परत माहेर येणार असंच म्हणायला काय हरकत नाही. तेव्हा मित्रांनो जर आपल्याला याविषयी जर काय का जर काय मत असेल, आपल्याला काही कॉमेंट्स करायचं असेल तर आपण आपल्या कॉमेंट्स मित्रांनो खाली आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो आपल्याला जर हा समजा व्हिडिओ चांगला वाटला असेल, माहिती चांगली वाटली असेल तर आपण आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.